नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. शेतकरी मित्रांनो, बघा आज आपण जाणून घेऊया विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, काल काही कारणास्तव आपण बाजारभाव टाकले नव्हते. काल अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे भाव आज आपण आपले या चॅनलवरती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आवक ही घटलेली आहे आणि भावात देखील चांगलाच बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती दोनशे क्विंटल. कमीत कमी दर जो आहे तो म्हणजे किमान दर तो आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. सर्वसाधारण जो दर आहे तो तो तेराशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी भेटलेला आहे, म्हणजे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जो जास्तीत जास्त दर आहे त्याला आपण कमाल दर या ठिकाणी म्हटलेला आहे. तो दर आपल्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे, म्हणजेच एक हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली होती दहा हजार आठशे चौतीस क्विंटल. त्या ठिकाणी आपल्याला किमान दर म्हणजे कमीत कमी दर नऊशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे आणि सर्वसाधारण जो दर आहे तर तो अकराशे रुपये पन्ना अकराशे पन्नास रुपये म्हणजे एक हजार पन्नास रुपये भेटलेला आहे. आणि जो कमाल दर आपण म्हटलेलो आहोत तो जास्तीत जास्त जो दर आहे तर तो आपल्याला चौदाशे रुपये आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे, म्हणजेच एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आज या ठिकाणी पु मुंबई या मार्केटला आपल्याला कांदा बाजारभाव पाहायला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये बदल होत आहे हे आपल्याला कळत आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा मार्केट जो आहे मुंबईचा, या ठिकाणी आपल्याला इतर बा कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त जो दर आहे तर तो आपल्याला चौदाशे रुपये पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे सातशे क्विंटल आणि जो आपल्याला या ठिकाणी कमीत कमी जो दर आहे तर तो अठराशे रुपये भेटलेला आहे. सर्वसाधारण जर दो दर आहे तर तो बावीसशे रुपये भेटलेला आहे आणि कमाल दर म्हणजे जो जास्तीत जास्त जो दर आहे तो तो दोन हजार आठशे रुपये म्हणजे अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, इतर सर्वत्र कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आज आपल्याला सगळ्यात हायेस्ट रेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा या च चंद्रपूर गजवड या ठिकाणी हा भाव जास्तीत जास्त आपल्याला अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघून घ्या की इतर कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या बाजार समितीपेक्षा जास्त भाव झालेला दिसत नाही आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सहा हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटल. किंमत कमी दर जो आहे तर तो आहे दोनशे पन्नास रुपये सर्वसाधारण जो दर आहे तर तो सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तर तो एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आज आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमी आपल्याला दर या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे. बांधवांनो, त्यानंतर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे तीनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो भेटलेला आहे तो तो सोळाशे रुपये म्हणजे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा अकोला या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला भेटलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी ही सर्व माहिती सांगत असताना शेतकऱ्यांसाठी काम करतोय म्हणून अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब तुम्ही देखील केले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर अवश्य चॅनल लाईक तर नक्कीच करा. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढील कृषी उत्पन्न समिती आपण जाणून घेऊया. या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला बाजारभाव सांगितलेला आहे. जो महा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती म्हणजे कोल्हापूर. या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे चार हजार आठशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर भेटला एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे म्हणजे त्याला आपण कमाल दर म्हणतो तो सतराशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वसाधारण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये भाव भावामध्ये बदल हा झालेला दिसत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक ही घटलेली आहे आणि बाजारभाव बाजारभावामध्ये देखील बराचसा बदल आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. धन्यवाद.